बाईकडून सुंदरसे गाणे ऐकले आपण. यवतमाळची विविध भारती सुरू केली होती बाईनं. तुम तो ठहरी परदेसी, ओ तुम तो ठहरे परदेसी, क्या कहने, साथ क्या निभाओगे, और सुबह पहली गाड़ी से, क्या नाम है रे भाई? रूपाली. सुबह पहली गाड़ी से, सुबह पहली गाड़ी से, ए? अरे तुम भी भाग जाओगे।
भाग जाओ दे. बाईनं गाणं खूप सुंदर म्हटलं, पण त्या गाण्याला काही विश्लेषण, आपण ज्यावेळेस प्रबोधन करतो त्याचा विषय सांगावा लागतो मॅडम, तसं समजत नाही लोकांना. काय म्हटलं बा? जय भीम जय भीम जय भीम जय भीम बोलायला असतोच काय? वा वा भवानी, हा जय भीम वाला आयला असतो. विषय सांग. अमरावती म्हटलं कलाकाराची खाण आहे. इथून घडले सगळे अंजली भारती, वंदना खोब्रागडे, अश्विनी राजगुरू, वैशाली किरण, याच भट्टीतल्या आहेत सगळ्या. सही बात है ना भाई?
ये बात बराबर है.
गलत नाही बोलणार. शिवा मेश्रामच्या इथं पाणी तोडलं म्हटलं वंदना खोब्रागडेनं, अंजली भारतीनं, आणि अश्विनी राजगुरूनं वानखडेच्या इथं तोडलं, वैशाली किरणच्या इथं तोडलं, तेव्हा काही नाव झाले. पण अमरावती ही कलाकाराची खाण आहे, माहित आहे का तुला? म्हणायचं आहे, अरे जय भीम जय भीम जय भीम बोला याला असतो का? ओ आत्मा सावती जुनी हलवती कालच्या मागे तू म्हणून अरे जय भीम जय भीम जय भीम बोला याला असतो का? म्हणे तुझ्या रक्तात भीमराव नाही. अरे बाबा साहेबाची औलाद है, जैकेट नीला पहना है, सफेद ड्रेस पहना है, तूने क्या पहना है? जय भीम वाली दिखती क्या कोई यंग गर्लफ्रेंड है? बताओ बताओ मेरे भाई, जय भीम वाली दिखती क्या? सफेद साड़ी है इसको, नीला ब्लाउज है, नीली साड़ी है.
नहीं.
अहो, आपल्या माईची जयंती आहे रमाईची, त्या आता पांढरी साडी घालायला पाहिजे होती, निळं ब्लाऊज घालायला पाहिजे होती. या बावऱ्यानं जय भीम वाला निळे जॅकेट घातलं.
क्या बात है दादा.
म्हणून म्हणायचं आहे, अरे आहे मी आहे मी आहे मी खरा जय भीमवाला. विषय विषय पाहिजे मॅडम. या अमरावती कलाकाराची जाणकार आहे, गाणं खातं तिथं ते माहित आहे आपल्या अमरावतीकरांना. बाईच्या गाण्याची कटिंग आहे, बाईच्या गाण्याचं उत्तर देत आहे. ऐका, अरे आहे मी, अरे आहे मी आहे मी आहे मी खरा जय भीमवाला. म्हणत आहे माझे मित्र निर्मलजी सरदार यांनी शेर लिहिला आणि काय म्हणतात, हरे रंग के ब्लाउज पर इतना गुमान मत कर, अब आया उस पहाड़ के नीचे, ऐसा ही तो बोला था मेरे को.
हरे रंग के ब्लाउज पर इतना गुमान
मत
अरे तू है औरत की जात पगली, इतना इतनी गर्व की बात मत कर. बाईनं कायद्यात राहिलं पाहिजे, माणसाला लय ओळखी असतात. म्हणून म्हणायचं आहे, अरे आहे मी आहे मी आहे मी खरा जय भीमवाला. अरे माझ्या डोळ्यात माझ्या डोक्यात भीमराव हाय, माझ्या डोक्यात भीमराव हाय, मी भीमाची अवलाद हाय.
माझ्या डोक्यात भीमराव आहे, मी भीमाची अवलाद आहे. माझ्या डोक्यात भीमराव आहे, माझ्या डोक्यात भीमराव आहे, माझ्या डोक्यात भीमराव आहे,
औलाद हाय.
माझ्या डोक्यात भीमराव आहे,
माझ्या डोक्यात भीमराव.
मी भीमाची अवलाद आहे. माझ्या डोक्यात भीमराव आहे, माझ्या डोक्यात भीमराव आहे.
आमचे बंधू गौतम भगत यांच्याकडून शंभर रुपये मिळाले आणि त्यांचंही म्हणणं काय, विषय विषय बोलतो ना, माझा विषय आहे. या याच्यात मीटर मीटर हवं मीटर. येशील का?
हो.
येशील का? अहो येशील का? येशील का? येशील का? येशील का? येशील का? इतवारी येशील का? येशील का? येशील का? येशील का? रविवारी. गलत नाही बोलूंगा, गलत नाही बोलूंगा, कारण आपल्याजवळ असते विषय. इंटरमॅरेज इंटरकास्ट लग्न झालेलं असते आणि तो मुलगा बुद्धिस्ट आणि मुलगी इतर जातीची असते. तो म्हणते तू माझ्यावर प्रेम करतो ना, तर माझ्या हर रविवारला माझ्या विहारात बुद्ध वंदना होते. तुझं माझ्यावर प्रेम आहे तर काय करावं लागेल तुला? अगं येशील का? आणि येशील का? येशील का? येशील का? येशील का? इतवारी
इतवारी इतवारी इतवारी
येशील येशील का? येशील का? येशील का? येशील का रविवारी? मावल्यांना हा विषय आहे की नाही आहे सांगा. बाईनं बाईनं विषय घाला यवतमाळची औरंग आकाशवाणी, इथं थोडी आकाशवाणी चालते, ते अमरावती आकाशवाणी आहे. तू सांग कोणाची अवलाद आहे? हे बाबासाहेबाची अवलाद आहे, भीमाची अवलाद आहे. म्हणून अगं येशील का? येशील का? येशील का? येशील का? इतवारी
इतवारी इतवारी.
येशील का? येशील का? येशील का? येशील का रविवारी? मुलगा काय म्हणते?
ओ बुद्धाच्या विहारी, बुद्धाच्या विहारी.
बुद्धाच्या विहारे, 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 बुद्धाच्या विहारे,
आमचे बंधू प्रभाकर दामले ऑटोवाले यांच्याकडून शंभर रुपये मिळाले. ये बाबा साहब का बच्चा है, भीम का बच्चा है, ये गाना गाने वाला है, इसलिए बोलता है बुद्धाच्या विहारी, बुद्धाच्या विहारी.
बुद्धाच्या विहारे, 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 बुद्धाच्या विहारे.
हे झालं बाईच्या गाण्याचं उत्तर. लिहून गेला बाई, त्याचं उत्तर देता बुद्धाच्या विहारीचं. तयार आहे ते कोकणीत आहेत, सारे चोपडीत नाही खोपडीतच असते. मराठवाडा, कोकण सारे सारे गाव हिंडून झालो, पण आज लेकरं बाळाच्या मुळं जाग्यावर बसलो. हे सगळी पुण्याई शिवाभाऊची हा प्रोग्राम घडून आणला, त्याच्यासाठी एकदा टाळ्या होऊन द्या. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षणाचा अधिकार दिला. आमचे बंधू मोहित Dipak Wankhade यांच्याकडून शंभर रुपये मिळाले. तसेच माझे मित्र सलीम शहजादा कव्वाल इंटरनॅशनल आज भाऊ ते माझ्या कार्यक्रमात आले तुटक्या फुटके, त्याबद्दल त्यांचं शतशः आभारी आहे. तसेच आमचे सरदार निर्मल सरदार या पायबलाची किंमत केली, त्याबद्दल त्यांचाही शतशः ऋणी आहे. आणि म्हणणं आहे, पाणी एका जागी दूषित साचल्याने होत असते. बाबासाहेब लिहून गेले, मनोज राजा गोसावी लिहितात की पाणी तलवार धारदार घासल्याने होत असते, तलवार
गौतम धुळे इकडे ये स्टेजवर.
धारदार घासल्याने होत असते आणि पाणी दूषित एका जागी साचल्याने होत असते. हे मी नाही सांगत, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगून गेले. अबे परिवर्तन नासल्याने नाही, पुस्तक वाचल्याने होत असते.
परिवर्तन घासल्याने नाही, वाचल्याने हो असते.
म्हणायचं आहे, अरे नेताओं की दुनिया में बोलो नंबर वन किसका है? सुशांत बाळासाहेब गोळे यांच्याकडून शंभर रुपये मिळाले, धन्यवाद. त्यांचं म्हणणं काय आहे की नेताओं की दुनिया में बोलो नंबर वन किसका है? मॅडम, ए आकाशवाणी यवतमाळ अल्लू अल्लू हरल्लू पिंकल्लू.
अल्लो अल्लो
नेताओं की दुनिया में बोलो नंबर वन किसका है? अरे कोई बोला गांधी जी का है तो कोई बोला नेहरू जी का है. नेताओं की दुनिया में बोलो नंबर वन किसका है? कोई बोला गांधी जी का है तो कोई बोला
नेहरू जी का है.
नेहरू जी का है. और दोनों से जाकर पूछा अलग अलग, तो दोनों ने हाथ जोड़कर कहा, अबे इस पर तो हक सिर्फ आंबेडकर जी का है, इस पर तो हक सिर्फ आंबेडकर जी का है.
इस पर तो हक सिर्फ आंबेडकर का है.
आणि एक फॅशन आहे बंधूंनो, आई वडील मुलांना कॉलेजमध्ये शिक्षणाकरिता जातात, परंतु पहिला नंबर ब्राह्मणाचा आणि दुसरा नंबर बुद्धांचा शिक्षणात. या बुद्धाला मागे कसं वळावं, त्याच्या मागे षडयंत्र लावलं जाते, ते कोणतं? मुलीचं. म्हणून म्हणायचं आहे, अरे क्यों मरता है एक लड़की के लिए?
क्यों
क्यों? अबे क्यों मरता है एक लड़की के लिए? अक्षय गवळी यांच्याकडून शंभर रुपये, धन्यवाद. अबे क्यों मरता है एक लड़की के लिए? दो गज कपड़ा भी नहीं मिलेगा तेरे कफन के लिए. अरे मरना है तो मर बाबा साहब के मिशन के लिए, तो ये लड़कियां भी दुपट्टा फाड़ के देगी तेरे कफन के लिए, तेरे कफन के लिए.
लड़कियां भी दुपट्टा फाड़ के देगी तेरे कफन के.
पण आज काय झालं? उच्च शिक्षित झाले, अधिकारी झाले, क्लास वन अधिकारी झाले, क्लास टू अधिकारी झाले, बाबासाहेबाच्या नावावर पण बाबासाहेबाला विसरले. म्हणून अशा हरामखोर विसरलेल्या अधिकाऱ्याला मला काय म्हणायचं? अरे जीव लावूनी
हाँ,
उपाशी राहुनी,
क्या बात है,
जीव लावूनी उपाशी राहुनी, जीव लावूनी उपाशी राहुनी, तुला नेणार उंचीवर. जीव लावूनी उपाशी राहुनी, जीव लावूनी उपाशी राहुनी, तुला नेणार उंचीवर. अगं तुला नेणार उंचीवर. मलेच नाही तुलाही पण. जुदाई का कोई ऐसा जब जिंदा नहीं लगता. सलीम भाई, सरदार साहब, जुदाई का कोई ऐसा जब जिंदा नहीं लगता, उसे भूल जाऊं उसे ऐसा नहीं लगता.
नहीं लगता, नहीं लगता.
और मुझे और मुझे इससे मोहब्बत तो नहीं है, फिर भी जाने क्यों, और इसे देखूं किसी के साथ तो अच्छा नहीं लगता.
इसे देखो साथ किसके तो मुझे अच्छा नहीं लगता.
म्हणून अरे जीव लावूनी आणि उपाशी राहुनी. त्या भवानीला वाटलं का इलेच खाली उतरता येते, मी तर एवढा बेसरम आहे का नाचतोय. आणि जीव लावूनी उपाशी राहुनी, जीव लावूनी उपाशी राहुनी, तुला नेणार उंचीवर. क्या बात है भाई. सत्य प्रतिज्ञा करण्यासाठी कोर्टात पोथी पुराण लागते. सत्य प्रतिज्ञा करण्यासाठी कोर्टात पोथी पुराण लागते. ख्रिस्ती नावाच्या भाविकांना बायबल रूप महान लागते.
लागते.
मुस्लिम बांधवांना प्रार्थनेसाठी अति पवित्र कुराण लागते.
लागते.
आणि मंत्रिपदाच्या शपथविधीला प्रकाश त्या माझ्या भीमरायाचे संविधान लागते.
माझ्या भीमरायाचे संविधान लागते.
अरे जीव लावूनी आणि उपाशी राहुनी, जीव लावूनी उपाशी राहुनी, जीव लावूनी उपाशी राहुनी, तुला नेणार उंचीवर. ए रुपाली, खरंच सांग, आणि तुला नेणार उंचीवर, मला नेणार उंचीवर. मग तुया बाप आहे आंबेडकर, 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 तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर. बुद्धाची उपासिका सुनीता बाई हिला गाणं समजलं, तुम्हाला बाकीच्याला समजलं नाही का? हिच्याकडून शंभर रुपये मिळाले आणि तिचंही म्हणणं आहे जीव लावणी उपाशी राहुनी,
Jiv lauvni Upashi Rahuni, Jiv lauvni Upashi Rahuni.
तुला नेला उंचीवर, तुला नेणार उंचीवर, तुया बाप आहे आंबेडकर, तुया बाप आहे आंबेडकर,
तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर, तुया बाबा आंबेडकर.
तुया बाप आंबेडकर. जास्त टाइम न घेता गीताची पहिली मात्रा सादर करतो. या गीताचे कवी मनोज राजा गोसावी लिहितात काय? अरे तुझ्या उत्कर्षात सांग कुणाचा हाय हात,
सांग कुणाचा आहे हात, सांग कुणाचा आहे हात, सांग कुणाचा आहे हात, कुणाचा आहे हात,
काल शेती लाया मिळत नव्हती, पण आज बाबासाहेबांच्या कृपेनं महिन्याला साठ साठ हजाराची गड्डी मिळते. हो, कुणाची पुण्याई? बाबासाहेबांची. जर बाबासाहेब आले नसते तर आज आपल्या ढुंगणाचा फळा आणि गळ्याचं गाळलं गेलं नसतं. म्हणून म्हणत आहे तुझ्या त्या उत्कर्षात सांग कुणाचा आहे हात,
सांग कुणाचा आहे हात, सांग कुणाचा आहे हात, आहे हात.
तुझ्या त्या उत्कर्षात सांग कुणाचा आहे हात, तरी का बर बेईमाना, अरे तरी का तू बेईमाना. कारण एकोणीसशे छप्पनला बाबासाहेबांनी मुस्लिम बुद्धिस्ट बनवलं, तरी पण आपले काही हरामखोर लोक धम्म परिवर्तन करत आहे, धर्म परिवर्तन करत आहे. अशांना मला म्हणायचं आहे, अरे तरी का बरं बेईमाना, तरी का बरं बेईमाना, तुझा कोण बसलाय जात, झाकणार ना वाकणार ना, झाकणार ना लपणार ना, झाकणार ना लपणार ना, किती लपवशील तू खरं. कितीही जरी खोटा बोलला तर लेबल बापाचाच आहे. म्हणून किती लपवशील तू खरं, तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर.
बाबा आंबेडकर, तुझ्या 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 बाबा आंबेडकर.
आणि गीताची दुसरी बात आहे, यामध्ये मनोज राजा गोसावी लिहितात, काढ डोक्यामधली घाण, काढ डोक्यामधली
घाण, काढ डोक्यामधली घाण,
देव उपकाराची जाण,
देव उपकाराची जाण, देव उपकाराची जाण.
बापाने सांगितलेला, बापाने सांगितलेला दे विसावा हिस्सा दान.
देवी साई साधन, देवी साई साधन, देवी साई साधन.
कारण बाबासाहेब म्हणत होते की आपल्या कमाईतला विसावा हिस्सा समाजासाठी दान करा. सगळं काही घरात ठेवा, परंतु आपल्या कमाईतला विसावा हिस्सा समाजाला दान करा. म्हणून बापाने सांगितलेला, बापाने सांगितलेला दे विसावा हिस्सा दान.
देवी साई साधन, देवी साई साधन, देवी साई साधन.
सवलतीत शिकून खूप, सवलतीत शिकून खूप, सवलतीत शिकून खूप, जरी झालास कलेक्टर. काय बाबासाहेब म्हणत होते, तू कलेक्टर झाला तर आपल्या झोपडीतून ऑफिसमध्ये जाय, कारण तुझे संस्कार इतर मुलावर पडतील. पण गोष्ट अशी आहे बंधूंनो, एक कलेक्टर होते आणि समाजाला सोडून तो कॉलनीत राहायला जाते. ज्यावेळेस त्याचा बाप मरतो त्यावेळेस रात्रभर त्याच्या घरी कुणी नसते, कारण समाज नसतो. म्हणून बाबासाहेब म्हणत होते, जर कलेक्टर होतील तर आपल्या या झोपडीतून गाडी घेऊन जा, त्यामुळे वीस लोकां, पन्नास लोक, शंभर मुलांच्या वर तुझे संस्कार पडतील आणि दुसराही कलेक्टरची तयारी करेल. म्हणून सवलतीत शिकून खूप, सवलतीत शिकून खूप,
सवलीत शिकून खूप, सवलीत शिकून खूप.
अरे सवलतीत शिकून खूप, जरी झालास कलेक्टर, मग तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर. या गीताचा शेवट आपल्या समोर ठेवत आहे. टायमा अभावी शॉर्टकट घेतो बंधू ऐका. ही समाज रूपी आई,
ही समाज रूपी आई, ही समाज रूपी आई.
आमचे महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी आणि गायक माझे ज्येष्ठ बंधू प्रकाशदीप वानखडे यांच्याकडून मला पाचशे रुपये मिळाले, त्याबद्दल त्यांचा शतशः ऋणी आहे, आभारी आहे. जय भीम. आणि त्यांचाही म्हणणं काय आहे, ही समाज रूपी आई तुला माफ करणार नाही.
हे समाज रूपी आई करणार नाही, हे समाज रूपी आई हे माफ करणार नाही.
मनोज राजांना पुसल्या जाईल, मनोज राजांना पुसल्या जाईल कधी इतिहासाची शाई.
इतिहासाची शाई, इतिहासाची शाई, इतिहासाची शाई.
ठेवदान ठेवदान ठेवबान ठेवदान ठेवबान काढणारा धरणीतून वर. मग तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर,
तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर.
माझी बहीण मालूबाई मोहन यांच्याकडून शंभर रुपये मिळाले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण रमाईची उपासिका आहे. तशीच माझी बहीण उकेबाई दुकानदार यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये मिळाले. जय भीम. आणि म्हणत आहे, तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर,
तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर,
तुझा बाप आहे
आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर, तुझा बाबा आंबेडकर.